हा दादा, माझं एक म्हणणं आहे.
हा ताई, काय म्हणणं?
हो, गरीब लोकांना भरपूर सवलत आहे हो, आणि मग आमच्यापर्यंत सवलत काही पोहोचत नाही.
हा, काय सवलत पाहिजे नाही?
मग आता घरकुलमध्ये माझं नाव आलं होतं ऑनलाईनला, आणि आता लगेच नाव दिसत नाही.
हा,
माझं नाव कट करून दिलंय.
कुठली ग्रामपंचायत आहे?
शिरसगाव.
शिरसगाव.
हा,
शिरसगावचं कोण आलं इथं? ग्रामसेवक.
असं
शिरसगाव ग्रामसेवक चार्ज कोणाकडे?
नाव आलं असं दोन चार लोकांनी मला सांगितलं ना, आता बघते तर हे माझं ऑनलाईनला नाव दिसतच नाही.
बरं थांब, ऑनलाईनला दिसत नाही.
हा,
ताई नाव काय?
माझं नाव चंद्रकला प्रकाश देसले आहे.
चंद्रकला ताई देसले.
हो.
घर थांबा ना ताई.
आणि
बरं, तुम्हाला रेशन कार्ड आहे का?
हो हो, आहे रे.
अन्नधान्य मिळतं का?
हो, भेटतो.
धान्य मिळतं.
हा,
गॅस मिळाला का मोदी बाबाचा?
हो, भेटला.
मिळाला. पगार चालू झाला आहे का तुमचा?
पगार चालू होता, पण आता 5 महिन्यापासून आकाशापासून भेटत नाही मला पगार.
बरं, म्हणजे पगार चालू होता ना, तो फक्त पगार थांबलेला आहे.
हा होता.
पगार पण मोदी बाबाला द्यायला लावतो. हा, अजून काय राहिलं?
अजून माझ्याजवळ जमीन नाही, काही नाही. हो, पाऊस पडत नाही, 2 महिने झाले, काही उद्योग नाही.
बरं
पोट कसं भरायचं आम्ही गरीब लोकांनी?
हो थांबा ना हो.
ताई बघा, तुम्हाला रेशन शासन देतंय,
हा,
राखीव बरं का, ते येत आहेत बरं.
तुम्हाला गॅस मोदी बाबांनी दिला, तुम्हाला पगार
रेशन किती देत आहे दादा? मग
मिळतो. तो जरी आता आपले पगार आले नाही, 5 महिन्याचे आले नाही का?
नाही ना, आकाशापासून पगार नाही.
बरं ताई, चंद्रकला ताई, केंद्राने अनुदान बाकी शे ते ना की तुला पगार करा जबाबदारी आमनी, तू काही काळजी करू नको.
हो. हा, आणि बाकी बाकी म्हणजे उद्योग नाही आहे, गावमा पाणी पडत नाही तर.
बाकी काय? आ?
वावर वावर.
पाणी पाणी पडत नाही, जमीन नाही, काही उद्योग नाही, पोट कसं भरायचं? हा, कर्ज झालंय माझ्यावर, 2 वर्ष झाले, करोना चालू होता, उद्योगधंदा नव्हता, माझ्यावर 5 लाख कर्ज झालंय.
ताई बापरे.
मी जीवन कसं जगायचं आता? हा, लग्न केलं पोरांचं, उचलपटक करून केलं, पाऊस पडत नाही, उद्योग लागत नाही, कर्ज लोकांचं कसं फेडायचं मी?
बघा चंद्रकला ताई,
हा हा, 5 लाख कर्ज आहे माझ्यावर.
वय हो ना.
मग आणि जमीन नाही आहे माझ्याकडं.
चंद्रकला ताई, घरकुलाच्या अनुषंगाने शिरसगाव तलाठी, शिरसगावचं कोण आलं इकडे?
हा.
ग्रामसेवक घ्या.
शैलेश आला का? शैलेश राजपूत.
दादा, आजच्या या आमसभेचे कर्तव्यदक्ष आमदार.
थांबा, चंद्रकला आता माईक घ्या. ताई तुम्ही बसा, मी तुमचं साहेब सांगतायत घरकुलाचं काय करायचं.
अभिमन्यू आनंदा जाधव, माणिक पुंचा कालव्याच्या संदर्भात.
एक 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 मिनिट, त्यांना उत्तर तर देऊ दे.
थांबा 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 थांबा.
ताई, तुमचा जे घरकुलाचा विषय आहे त्याच्या बाबतीत तुमचं नाव वगैरे लिहून घेतलेलं आहे. तुम्हाला जर त्या यादीमध्ये नाव असेल तर तुम्हाला लाभ देण्यात येईल आणि जर त्यामध्ये नसेल तर आता नवीन मोदी आवास योजना आहे, रमाई आहे, शबरी आहे, ह्या कुठल्या कॅटेगरीमध्ये तुम्ही बसता ते बघून तुम्हाला त्या यादीमध्ये समाविष्ट केलं जाईल.
अभिमन्यू आनंदा.
एक मिनिट.
ह्या ताईचा ग्रामसेवक का बरं नाही आले? ते चार्ज कोणाकडे तिथला? नाही यायला पाहिजे होतं त्यांनी, असं नाही ना. ठीक आहे, त्यांचं आता नवीन जी आता मोदी आवास योजना राहील त्यामध्ये चंद्रकलाताईचं नाव घ्या, एवढी सूचना तुम्ही तिथं द्या.